Shivray मित्रांनो, आज बदनापूर तालुक्यातील विराट अशी सभा मनोजदादा जरांगे यांची काही मिनिटातच इथं चालू होणार आहे.
की तुम्ही बॅकडोर बॅकडोर तुम्हाला फक्त सांगतो, बॅकडोर एंट्री काय असते बांधव.
खऱ्या अर्थानं एक सर्वसामान्य कुटुंबातील मनोजदादा जरांगे यांनी जो मराठ्यांचा लढा उभा केलेला आहे, आज सत्तर ते ऐंशी टक्के गरीब मराठा समाज एकत्र झालेला आहे आणि कुठंतरी मराठ्यांना नेतृत्व एक मनोजदादाच्या स्वरूपाने आपल्याला मिळालेलं आहे.
शासन आदेश निघाला. शासनाने तुम्ही पहिला गेलेले तारीख एकोणीसशे तुम्ही आम्ही आपल्या पाहिजे आरक्षण होतं आणि ते
ते नेतृत्व एकनिष्ठ आहे, एक मराठ्यांचा कधीही घात होऊ शकत नाही असं नेतृत्व आपल्याला मिळालेलं आहे.
सगळ्या ओबीसी एस
आणि सर्व मराठा बांधवांना सुद्धा विनंती आहे की आपण या नेतृत्वाला जे आपण स्वीकारलं ते नेतृत्व विकाऊ नाही, कधीच कोणापुढे झुकणार नाही आणि आपल्यासाठी जो लढा उभा केला तो पूर्ण केल्याशिवाय हा माणूस थांबूच शकत नाही. मी देखील दुसऱ्या टप्प्यातल्या ज्या आंदोलनामध्ये शेकटा नगरी येथे तीनशे फुटाच्या टावरवरती सात दिवस उपोषण केलं आणि ज्या दिवशी सातव्या दिवशी माझी तब्येत खराब झाल्यामुळं जनता सर्व पंचक्रोशीतील जनता आली आणि जालना आणि छत्रपती संभाजी रोड जाम केला आणि सांगितलं, भाऊ तुम्ही खाली येऊन आंदोलन करा, उपोषण करा.
एकदा जोरदार
आणि त्या सातव्या दिवशी संध्याकाळी मी खाली आलो आणि वायगाव देमणी ग्रामपंचायत समोर आठ नऊ नवव्या दिवसापर्यंत मी उपोषण केलं आणि नवव्या दिवशी ज्या दिवशी मनोजदादा जरांगे यांचं उपोषण सुटलं त्याच्यानंतर अर्ध्या तासानं माझं सुद्धा मी उपोषण मागं घेतलं. मित्रांनो, इथं हाडामासाच्या कार्यकर्त्याची गरज आहे आणि या सर्व समाजाने जे मराठा समाजाने मनोजदादांना डोक्यावर घेतलं तो माणूस कदापि आपल्या समाजासोबत गद्दारकी करू शकत नाही असं नेतृत्व आपल्याला मिळालं आणि आरक्षण भेटल्याशिवाय आपल्याला राहणार नाही. आपण आरक्षणाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आलेलो आहे आणि येत्या चोवीस तारखेला गनिमी कावा जे सांगेल ते जरांगे पाटील मराठा समाज ऐकल्याशिवाय राहणार नाही आणि पुढील लढाई मनोज पाटील तेवीस तारखेला सांगणार आहे. त्या पद्धतीनं येणाऱ्या तेवीस ला आपलं नेतृत्व मनोजदादा जरांगे जे सांगतील ते ही लढाई आपण पुढं चालू ठेवणार आहे.
तेरा एकोणीसशे.
सदुसष्ट.
चोवीस तारखेला जो लढा अ, जो आश्वासन दिलेलं आहे शासनाने आपल्याला, ते जर शासनाने आश्वासन पूर्ण केलं नाही तर तुमची भूमिका काय राहणार आहे पुढे?
किंवा त्या दाढीवाल्याने तो माझा खोटा करून
चोवीस तारखेपर्यंत शंभर टक्के मराठ्यांना सरसगट आरक्षण दिल्याशिवाय शासन राहणार नाही.
पहिले ची यादी
कारण की आता मराठा पेटलेला आहे आणि मराठे ज्यावेळेस पेटतात त्यावेळेस शासनाला सुद्धा आता कळालेलं आहे की लाखोच्या सभा अनेक तालुक्यामध्ये चालू आहे, एक सुद्धा सभा तिथं फ्लॉप झालेले नाही.
ऐंशी करण्यात आली.
आणि छगन भुजबळची जी यवतमाळची सभा तीनशे पंच पंचवीस हजार खुर्च्या आणि तीनशे लोक त्या सभेला होते. मित्रांनो, ओबीसी समाज ग्रामीण भागातला सुद्धा मराठ्यांच्या पाठीमागं आहे. त्या समाजाला तर सुद्धा वाटतं की मराठ्यांना ओबीसी मध्ये आरक्षण मिळालं पाहिजे आणि हे छगन भुजबळ याचं राजकारण करत आहे. चोवीस तारखेला जे मनोज दादा जरांगे सांगतील ते मराठा पूर्ण त्या आंदोलनात ताकदीनं उतरल्याशिवाय राहणार नाही.
अठराशे चौऱ्याऐंशीच्या गॅझेटियरमध्ये
आता मुंबईची जी मोर्चा आहे, अ, निघणार आहे, जसं ब- मुंबईला चोवीसच्या नंतर जर आरक्षण भेटलं नाही तर मुंबईला सुद्धा जाणार आहे, परंतु त्यांनी अ, मुंबई जाण्यास थोडी बंदी घातली आहे, त्याच्याबद्दल काय बोलत आहे तुम्हाला?
ओबीसीला समजावून सांगितलं, आपल्या विरोधात जाणार नाही, हे लक्षात.
मराठा समाज अंगावरती कितीही केसेस पडल्या तरीही हा समाज पेटून स्वतःच्या हक्काच्या लढाईसाठी पेटून उठल्याशिवाय राहणार नाही.
चौऱ्याऐंशीला जिल्ह्याची
आणि सरकारने कितीही प्रतिबंधक घातले तरी सुद्धा मराठा एकदा मनावर घेतलं आणि मनोज दादांनी जर सांगितलं तर ताकदीनं मराठा जिथं आंदोलन मनोज दादा सांगतील त्या आंदोलनात शांततेच्या मार्गाने सगळे मराठे उपस्थित राहतील.
त्रेसष्ट टक्के कुणबी.
सुधाकर शिंदे एक मराठा मावळा. एक मराठा, एक मठा मराठा. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो.
नाही.